आई माऊली मंडळी, तर आजचा आपला दिवस तिसरा आणि आपली पदयात्रा चालू झालेली आहे. परत सकाळ सकाळचे सहा वाजता चालू झाले. मी स्टार्टिंगची व्हिडिओ थोडा इश्यू झाला, त्याच्यामुळे मी परत व्हिडिओ काढता. आणि सकाळी निघताना किती धुमाल केली ते आज बघा तुम्ही नक्की. तर काय सकाळ सकाळचे मस्त चहा आणि ट्वेंटी ट्वेंटी बिस्किट खाऊन घेतला. आपली मित्रमंडळी अजून खातं जरा. पालखी निघेल थोड्या वेळात. पालखी निघल्यावर निघू आपण. परत इथं मस्त चालले. सकाळच्या सहा वाजता धुमाल चालू केले. ए! तर गाईज नाश्ता करा कसं बसल्या बघा सगळी भरले नित्य एक जागा ना काढली ठेवली.
काम करले ना बघा आमचा.
चांगल्या प्लेट साफ केले. हे कसं लागलं नाश्ता? नाश्ता कसा? तिकडे अर्ध्या नाही भेटलत नाही. मग पाचशे घेतला मी जाऊन, तुम्ही बसल्या. पालखी चालू पुढे चाललेली आणि निघणी काय वगैरे दाखव. मंदिर बघ किती मोठं आहे, शिवची मूर्ती बघ किती मोठी, खूप मोठीशी मूर्ती आहे. मंदिर खूप छान आहे. आणि त्या साईडला जायला आपला टाइम नाही आता. आपली पालखी पुढे गेली आणि अलाउड पण नाही असं एकटा जायला. पण नक्कीच गेलो असतो. काय मंदिर आहे, मस्त डेकोरेट केले. चला जाऊ पालखी जवळ. आता दर्शनाला आलेली तिच्या अंगात आला बघा कशा अचानक दर्शनाला आलेली पोरी पालखी थांबलेली आपली इथं, अचानक अंगात आला. आपला नाश्ता बघा सकाळचा, नाश्ता लाईन वर किती मोठी लागली. वेदाने नाश्ता आणून दिले आणि इकडे सगळी मित्रमंडळी बसले. ए कसा नाश्ता तुम्ही आणले? मग नाव त्याच
त्याने एका प्लेट घेतलं तर दुसरी प्लेट हलवली मी.
तुम्ही एकच घेतले ना?
चांगला मेन्नी बाई.
ठीक आहे ठीक आहे. याची भांडणं चालू झाली इथेच. ठीक आहे. ए कसा लागतं? ऐ लागतं कसं नाश्ता? यायचा खायचं काम करत खाली तर ओरपते
ए हे
ओरपाला घेतले. तिकडे सगळे मित्राला खायला घेतले, मी पण खाऊन घेतो. चला दुपारच्या स्टॉपवर येऊन ना जेवून बिवून झाला, व्हिडिओ घ्यायची राहून गेली का तर फोन स्विच ऑफ झालेला. आता आपली निघली दुपारच्या स्टॉपवरून. चला जाऊ हल्लू हल्लू. ए करे चालतं का आता? चालतं आता? चल मस्त चल, गाडी ना बस गाईच बघू किती वेळ काय गाडी
घाट चढायचा यार आपल्याला.
घाट आहे. तू चढशील घाट नक्की का?
या वर्षी चढला तर पुढच्या वर्षी आपल्याला सूट भेटेल.
कस कसा सूट
बिंदास पालखी जायचं.
काय बोलतोय?
मग
हे सूट भारी आहे मा. चल तू घाट चल तुला माझ्याबरोबर मॅगी.
नको, मॅगी अंगावर येतो बाबा.
काय मॅगी स्पेशल असते कोलोणाला, मॅगी स्पेशल तुला माहिती नाही?
का आगाचं वांदो ना काय मॅगी खाते.
बापरे. चला मस्ती चालूच असेल, आम्ही जातो. तर काय आता आपल्या इथून घाट लागेल. कोणी कोणी मागच्या ब्लॉग बघले त्याने कमेंट करा, कारण आपण या लोकेशनवर किती मजा केलेली त्यांनाच माहिती असेल का आपण या लोकेशनवर फुल मजा केलेली, फुल नाचलेलो, धमाल केलेली मागच्या वर्षी पालखीला. आता लवकर पोहोचलोय आपण या लोकेशन. आता वरती जाऊ, कसारा घाटात धमाल करू आपला. तुला मा-
बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तुला खंडाळी घाटात धमाल करू. खोपोली नगर परिषद आपले सहर्ष स्वागत करत आहे. आपल्या जायचं आतमध्ये बाजारांच्या गेले पब्लिक गेले आपली पुढे, अजून पालखी येते, पालखी जवळच आहे. पालखी आली. ए झेंडा होता का रे? हा बघ कोंबडा इथे राहायचा. चला घाटाच्या खालतीच इथून आपल्या घाट चालू होणार आहे ना. घाटाच्या खालतीच चहा आहे मस्त आणि बिस्किट आहेत. हा नाही तिथे जाऊन घ्या, कप आहे तिथे. आपली पालखी ठेवली इथे मस्त ना, आपला रोल घेऊन बसू बसलेच सगळे मित्रमंडळी.
चला चला चला, ए मला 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 फेवरेट बिस्किट माझा शिर्डीला होता तो. बघा अंगाने जय जय. नारळाला आग लागली.
जय.
घाट चढायला चालू केली फायनली. बघा दिघे ते फॅमिली मेंबर. हे बघ हे बघ गाईज, माकड आहेत, माकड. हे बघा काय शेठ बरं आहे का? करू होत बघा बाबो, तो लीडर खालती बसले. हे बघा मोठा सगळ्यां. हे बादशाह बघा कसा बसलाय बघ, खतरनाक अड्डा केले. चला आपण जाऊ. चढण खतरनाक लागले. व्ह्यू बघा खतरनाक येते इथून, खूप छान असा व्ह्यू येत आहे. अशी मंडळी चाललेली आहे आपली सर्व. मामा जमले वाटतं पाठीमागे हो. पालखी ब्लर होते जास्त करून झूम केलं. चला जाऊ. आज आपल्या रस्त्यात पिता पिता फ्रुटी आले, फ्रुटी स्विंग स्विंग आले स्विंग. चला मस्त पित पित घाट चढू. आणि व्ह्यू बघा घाटाचा किती भारी येतो. संध्याकाळचे कितीचा सहाचा असेल. हिंगोबा मंदिर खंडाला पोहोचलेले. आता जाऊन आतमध्ये दर्शन करू. मित्रमंडळी बाहेर बसलेली आहे, गाड्या चालत नॉनस्टॉप फास्ट. चला जाऊन दर्शन घेऊ. हॅलो गाईज, आता आम्ही पोहोचलो मंदिरात. भाऊ मी पण आहे. चालू तर कर झाला चालू आहे. ए जाताना खोबरा एक एक घ्या रे. साईडला बसायचा लगेच, पुढे जायचं नाही. आता सर्व मित्रमंडळी येईल तेव्हा पुढे जाऊ.
नारळ द्या, नारळ द्या, नारळ द्या, नारळ कुठं, नारळ द्या. हे बादलं बादलं. देव अंगात आलेले गणपती मंदिर जवळ इथे तिघांच्या. तर काहीच म्हणलं का नाश्ता आलाय आपल्याला. हे काय आहे नाश्ता आज? काय रे मित्रा, काय नाश्ता बघू? नाश्ता आले सगळ्यांना. ते साईडला गेले वाटतं. आणि बघ बघ अनबॉक्सिंग कर लवकर. ए अनबॉक्सिंग करा केक. ए काय समोसा, ढोकळा आणि ते काय होत्या काय एजन का एजन अंदाज काही समजून नाहीये.
माझा फेवरेट आहे. याजन के यो
जलेबी आहे. उदव माझ्या एक वेरेचा उदव आता खाऊन घेतो. चला गाईज, उदव माझे आई माऊलीचा उदव.
चला करू लावरील त्यांची मोटार गाडी तो विमान एक्सप्रेस लागेल आता आपल्या थोडं पुढून. मजा बघा, मजा, फुल धमाल. हे जा- जा- जागोच फुटला. तर काय व्ह्यू बघा येतो टायगर पॉईंटचा. टायगर पॉईंट पोहोचलोय आता. आता मस्ती चालू करता मी.
तर काय आता आम्ही पोचलो टायगर पॉईंटवर. या फोटो काढायला लागली पोला. या पोलाला थांबून नाही. या माझे फोटो काढायला लागली, पालखी बोलाली.
ना गाणी बोलते. आईला भेटाया तुम्ही येता का? झाडलं बोलावलं आईनं मी मला पालखी घेऊन तुम्ही आज्ञा मला मी निघालो, तुम्ही येता का? तुझ्या आईला भेटाया तुम्ही येता का?
तर काय फायनली आपण आपल्या रात्रीच्या स्टॉपवर आलेलो आहे, वाघजाई मंदिर खंडाळा. आणि आपली मंडळी येऊन तिकडे बॅग बिग टाकून सगळी रेडी आहे. चला आपण पण जाऊन झोपू, आराम करू जरा. मंदिर पहिला पालखी पालखी मंदिरात ठेवले वाघजाई मंदिरात. सूप केले सूप सगळ्यांना. ए दे सूप दे सूप.
मला खरं वाटला.
अरे इथे वाटीच आहे खाली. इकडे सगळी मित्रमंडळी बसली. ही बघा लाईनशी कशी बसलेली आहे. आपण पण जाऊन बसू. आपली मित्रमंडळी अर्धी दिसत नाही, गेली.
ते तिकडे पाठी.
इकडे सगळे जेवण बनवत घेतले होते. मला घे, मी आलो जेवण, मला घे.
या घे, या बघ.
आवाज असते.
ये अरे जास्त दोन घेतले की.
मग तू मला घे, मी व्हिडिओ करणार. तिकडे जेवण बनवायला घेतले. त्याच्यानंतर डाळ वाटते. हा डाळ आहे. ह्याच्यात काय आहे? भात, राईस. आणि याच्यात भाजी कसली, चना वाट वाटाणाची, नाही तर वाटाणा पनीर, नाही तर चना पनीर आहे. ह्याच्यात कुठली तरी भाजी रेडी होतं. आणि पापड आली तयार करायला घेतलाय बाबा सवी. दादा काय सूप पिता? सूप पिता. चला आता मी मी पण घेतो सूप. हा बघा सगळे सूप पितात. चला चला मामा सूप द्यायला, मामा सूप दे. दादाचा सूप द्यायला. दादा मामा नाही वाटी घेतली. चमचा दे, चमचा दे, चमचा. आ, दे, दे. हा बघा गरम गरम सूप. चांगला चटका बी लागला माझ्या हाताला.
जॅकेट घालावं लागेल आज.
थोडंसं बोलले समजा असेल, हाताला चांगला कडक चटका लागला, हात लाल पडला नुसता. हा काय झाला,
थंडीमध्ये गरम गरम सूप प्याला.
वाट लागले. तर घेऊन जा, सूप पिऊन घेता. चला ती चालू झाली आपली. साईडला ना असा तिकडे.
शांतीनायकं रामचंद्रं
हरे राम हरे राम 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 हरे हरे. तेच मस्त फ्रेश झालो, आता चालू आहे जेवायला. मस्त वाटतंय, थंड थंड. इथे जेवायला बसल्यात, तर जाऊन जेवायला. हॅलो हॅलो थांब, भानू जेवण होता. चल जेवायला आज काय काय मेनू केला ते बघू. भाकरी, थांब ना, मेनू बघून देतो ना. भाकरी भाकरी भात डाल वाटाणा पनीर. मी कुठली आहे? मूग मूग आहे ना, मूग पालक आणि गुलाबजामुन, लोणचा आणि पापड. आणि इकडे आमच्या माणसाने जेवण घेतले, तर मी घेता. चला झोपलेलो ना मस्त. नानाने सगळ्या टोप्या आणल्या वाटप करायला. हे बघ कसं झोपले आणि तिकडे वरती वाटप करत
कोणी दिले आतमध्ये?
आतमध्ये येईल नंतर नंतर, पहिला बाहेरच्यांचा मान.
परत आला कोणी तर जाऊन भेटले म्हणून ना, कारण परत कोणाला पुरणार नाही.
चला चला, टोपी आली आपली पिवळी, टी शर्ट मॅचिंग आई चिपकली वाटते. चला लगेच टोपी घालून दाखवता कसा दिसता. टोपी घालून कसा वाटतंय? उद्याच्या टी शर्ट मॅचिंग बी होईल. नाही कसा वाटलं टोपी नक्की काय म्हणून सांगा. हे बघा लगेच टोपी ट्राय केली, तिकडे बघा वरती बी पिवळा पिवळा दिसतं. आता सगळं पिवळं पिवळंच होणार. बाई इकडे फुल पॅकिंग झाली, तोंड पण नको दिसायला, टोपी बी गेली आतमध्ये डायरेक्ट. चला आता झोपू आपण. आणि आजचा ब्लॉग तुम्ही खू- तुम्हाला खूप आवडला असेल माझे इथलं जे तर खूप एन्जॉय केला, बरंच काही होतं. जरा आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट सांगा. आजचा ब्लॉग आवडला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.